अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू चुकून या संदेशापर्यंत आलेला नाहीस आणि तुझ्या मनात ती इच्छा मीच जागृत केली आहे. या येणाऱ्या 24 तासात तुझ्या आयुष्यातली ती मोठी इच्छा पूर्ण करणारा आशीर्वाद मी आज तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. आजचा हा संदेश नुसतं तुझ्यासाठी संदेश नसून तुझ्यासाठी आलेला एक सुयोग आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या जीवनातून कर्ज, गरिबी, दुःख आणि त्या यातना संपवणारे आशीर्वाद क्षणात देखील तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्याच्या मार्गावर नेल्या जातील. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश मनपूर्वक ऐका. तुमच्या आयुष्यातून आता त्या खूप काही तुम्हाला कष्ट देणाऱ्या लोकांना तुमच्या जवळून दूर केल्या जात आहे, कारण तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, जो कोणी माझी प्रार्थना करतो ती मी ऐकतो, जो कोणी माझे नामस्मरण करतो तेही मी ऐकतो. जर तुम्ही मनपूर्वक श्री स्वामी समर्थ हा मंत्र प्रीतीने, प्रेमाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करत असाल तर मी तुमच्यासाठी कार्य करत आहे हे विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मोजून पुढील 5 मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी याच काळात तुम्हाला देत आहे. तुमच्या जीवनातील ते खूप काही असे रहस्य जे तुम्हाला आजपर्यंत उलगडलेले नाही ते उलगडण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. काही गोष्टी तुला माहीत असाव्या यासाठी मी तुला सांगत आहे, पण काही गोष्टी ज्या तुला त्रासदायक होऊ शकतात त्या तुला न कळताच त्या तुझ्यातून निघून जाव्यात असे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत.
तू आम्हाला प्रेमाने, श्रद्धेने स्वामी माऊली म्हणून हाक मारतोस. मग आपल्या आईवर, आपल्या मातेवर पूर्ण विश्वास ठेव की तुझ्या जीवनातून तो काळोख दूर केल्या जाईल, तुझ्या त्या यातना दूर केल्या जातील, तुझे ते दुःख नाहीसे केले जाईल, तुझे ते शत्रू तुझ्यापासून दूर नेल्या जातील. बाळा, फक्त तू विश्वास ठेव आणि माझे स्मरण कर, देवाचे चिंतन कर, कारण तुझ्या सर्व काही चिंता हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तू पाहशील की तुझ्या जीवनातून ते लोक दूर जात आहेत जे तुला निरंतर त्रासदायक ठरत होते. स्वामी म्हणतात, बाळा, काही लोक जे तुझ्या आयुष्यात आहेत ते एखाद्या विंचूसारखे आहेत. ते तुम्ही त्यांच्याशी कितीही चांगले वागलात तरीही ते त्यांचा डंख मारण्याचा स्वभाव विसरू शकत नाही, कारण तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. बाळा, कधीही कुणाचेही परिवर्तित आयुष्य इतके परिवर्तित होऊ शकत नाही की तो त्याचा मूळ स्वभाव विसरेल. म्हणूनच तुला सांगू इच्छितो की तुम्ही काही गोष्टींपासून, काही लोकांपासून वेळीच दूर असावे, हेच तुमच्यासाठी हितावह ठरणारे आहे. तर मग चिंता करत बसू नका आणि तुमचा वेळ फुकट त्यांना त्यांच्या कार्यात देऊ नका, कारण जर ते तुमच्याजवळून आपले स्वार्थ आणि आपले जीवन परिपूर्ण करू इच्छितात आणि वेळ आली की तुम्हाला विसरू इच्छितात, तर त्यात तुमच्यासारखे साधे भोळे काहीही करू शकत नाहीत. देव म्हणतात, मला माहीत आहे काही लोकांनी तुझ्याकडून ते हेरावून घेतले आहे ज्यावर तुझा आणि सर्वस्वी तुझा अधिकार आहे. तर बाळा, लक्षात घे, कारण तू तुझ्या कर्माने कमावलेले कोणीही तुझ्यापासून हेरावून घेऊ शकत नाही. देवांचे निरंतर आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या जवळून जे काही हिरावून घेतले आहे ते तुम्हाला परत आणि अधिकारासकट प्राप्त होतील. जे तुमच्याकडून लुबाडण्यात आले आहे ते तुम्हाला प्राप्त करताना देवाला देखील आनंद होत आहे, कारण त्यावर तुमचे आणि तुमचेच नाव कोरले आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही, कुणीही अधिकारी बनू शकत नाही. त्यावर फक्त तुमचे नाव आणि तुमचे अधिकार आहे. ते सर्व काही सुख तुम्हालाच प्राप्त होणार आहे. तुम्ही त्या विपुलतेपासून दूर केले जाऊ शकत नाही, कारण दैवी चमत्कार तुम्हाला ते देऊ इच्छितात. जर तुम्हीही ते प्राप्त करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते प्राप्त करू इच्छितो अशी कमेंट करायला विसरू नका.
देवाची दिव्य दृष्टी सतत तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमच्या जीवनातील खूप काही असे क्लेश आता देव काही क्षणातच संपवण्याच्या मार्गावर आहेत. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता आणि तुम्ही जर या मताशी सहमत आहात तर होय स्वामी, मी सहमत आहे आणि मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट करायला विसरू नका. काही करून आज हा संदेश तुझ्यापर्यंत आला पाहिजे आणि तू शेवटपर्यंत ऐकला पाहिजे अशी देवांची इच्छा आहे आणि तू हा संदेश ऐकत आहे. हा एक दैवी चमत्कार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू भक्तीत जे काही करत आहे ते मी सर्व काही स्वीकार करत आहे. तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार येत आहे. आज तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझी ती इच्छा पूर्ण होईल आणि तुझ्या जीवनातून ते क्लेश, ते संघर्ष संपवण्यात येत आहेत. बाळा, तुझे जीवन एक नवीन परिवर्तन करण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुमच्या जीवनात आता एक अशी व्यक्ती पाठवल्या जात आहे जी तुमच्यासाठी आनंद आणि आनंदच देणारी आहे. तुमचे ते नाते अगदी घट्ट होईल. तुमच्यात ते सुसंवाद प्रस्थापित होतील. देव म्हणतात, मी तुझ्या मनातील इच्छा जाणतो आणि ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुझ्यापर्यंत देत आहे. जो कोणी तुझ्याकडे येत आहे त्याला मनपूर्वक स्वीकार कर, कारण ती देवाची एक अद्भुत भेट म्हणून तुला प्राप्त होईल. देवाचे आभार मानायला विसरू नकोस, कारण तू आज जे काही प्राप्त केले आहेस ते देवांच्या मर्जीने प्राप्त केले आहेस आणि इतर पुढेही तू जे काही प्राप्त करणार आहेस तेही देवांच्या आशीर्वादाने प्राप्त करणार आहेस. तुझे जीवन सुखद अनुभव देणारे होणार आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.